बघा, हार्टचे रिपोर्ट चांगले, लिव्हरचे पण रिपोर्ट चांगले, पण लिव्हरमध्ये घाण जास्त आहे. मग त्याला रोज एक चमचा त्रिफळा पावडर तुम्ही रात्री जर घेतली तर लिव्हरमधला घाण कचरा तुमचा कमी होऊन जाईल.
त्रिफळा.
आता मोठ्या आतड्यामध्ये काय गडबड आहे? पोट व्यवस्थित साफ होत नाही का रोजच्या रोज?
सध्या नाही.
हां, मग आता त्रिफळा पावडर घेतलं ते पोट व्यवस्थित साफ व्हायला लागेल. हां, आणि 1 नंबरची आणि 5 नंबरची स्मूदी घ्यायची. ती स्मूदी काय ते मी टाकून देतो तुम्हाला. काही लघवीला जळजळ वगैरे होणं, काही तिडीक मारणं वगैरे?
बाकी काहीच नाही.
हां, तर ब्लड युरिया वाढलेला आहे आणि हे वाढलेलं आहे, आणखी काय, युरिनोग्लोबिन इंडेक्स वाढलेलं आहे. मग आता ते कमी करण्यासाठी काय आहे, तुम्हाला कशाय घ्यायचं, चहा बंद करून टाकायची. चहाचे कॉफी नाही, चहा नाही. नाही तर बरेच जण काय करतात, चहा बंद करून टाकतात आणि कॉफी घ्यायला चालू करतात. चहापेक्षा कॉफी आणखी भयानक आहे. हां, तर दोन्ही घ्यायचे नाही. तुमच्यासाठी एक महिना दीड महिना तुम्ही बंद ठेवा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो त्याच्यानुसार पुढं तुमचा तुम्ही निर्णय घ्या, पुढं घ्यायचं की नाही घ्यायचं, आहे की नाही. विचार जास्त करता तुम्ही, थोडं विचार हां, थोडं जास्तीचे विचार करता तर विचार कमी करा, कारण विचार चिंता से घटे चतुराई.
जास्तच.
हां, त्याचं जे आहे तर मग त्याने काय होतं, जेव्हा तुम्ही विचार करायला लागता तर ब्रेनला ब्लड सप्लाय कमी होऊन जातो. त्याकरता विचार नाही करायचा काही. विचार करायचा एकच की बाबा आपण दिवसभरात काय चांगलं केलं, काय वाईट केलं, जे आपल्याकडून चुकीने झाले किंवा जे कामं आपल्याकडून चूक झाले ते अवॉइड करायचे, आणि जे आपल्याला हे वाटतं की आपल्यात ही सुधारणा करायला पाहिजे ते दुसऱ्या दिवसापासून हे करायचं, बदल करायचा. हां, तर आता इथं बोन मटेरियल डेन्सिटी कमी झालेली आहे, हाडाची ठिसूळता वाढलेली आहे, तुमच्या हाडं ठिसूळ व्हायला लागलेले आहे. त्या हाडाची ठिसूळता कमी करायची, त्याला काय करावं लागेल, ज्याची हाडा कॅल्शियम वाढवणारे पदार्थ तुम्हाला जास्तीचे खावं लागते. मग कॅल्शियम वाढवणारे पदार्थ काय आहे, शतावरी आहे, त्याच्यानंतर चुना आहे, डिंक आहे, हां, आळीव आहे, हे असे पदार्थ तुम्हाला आहारामध्ये वाढवावं लागेल. त्यासाठी खसखस आहे, आळीवची खीर पाठवतो त्यासाठी. त्या आळीवची खीर जर का तुम्ही एक दिवसाआड, 2 दिवसाआड, 8 दिवसातून दोनदा जरी घेतली तर तुमचे ते कटकट आवाज वाढणं बंद होऊन जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे 2 चमचे जवस तुम्हाला घेणं गरजेचे आहे रोज.
जवस.
2 चमचे जवस रोज घेणं गरजेचे आहे.
आणखी तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे का आता? तुम्हाला आता ते हाडाची वाढवण्यासाठी आळीची खीर देतो. तुम्हाला जर याची मिळाली, हाडजोडी नावाची वनस्पती जर मिळाली तर तिचं थोडंसं तिला मिक्सरमध्ये किंवा असं दगडी याच्यात बारीक करायचं, दगडावर दोन दगडाच्या मध्ये ठेचून ते आपल्या पायाच्या इडीला लावायचं.
कटकट आवाज येतो, त्रास काही
बंद होऊन जाईल ते. कटकट आवाज म्हणजे हाडाची झीज होती ना सर. मी सांगितलं ना, हाडाची बोन डेन्सिटी म्हणजे घनता ज्याला म्हणता येईल. आता पेट्रोल जड आहे का पाणी जड आहे का तेल जड आहे? गोड तेल, गोड तेलच जड आहे ना. मग गोड तेलाची डेन्सिटी जास्त आहे, पेट्रोलची आणखी कमी आहे, पाण्याची त्याच्यापेक्षा थोडी पेट्रोलपेक्षा जास्त आहे.
हा, ती
याला घनता म्हणतो आपण. मग हाडामध्ये एवढा हाडाचा तुकडा घेतला, फॉर एक्झाम्पल तुम्ही एवढा हाडाचा तुकडा घेतला तर याचं वजन 1 किलो भरायला पाहिजे, तर ते किती तुमचं 750 ग्रॅम भरतं.
कमी भरतं.
त्याला डेन्सिटी म्हणतात. लक्षात आलं ना तुम्हाला मला काय समजून सांगायचं ते? म्हणजे घनता कमी झालेली आहे. मग घनता कशाने वाढेल? पौष्टिक पदार्थ. मिसेसला द्या आळीवची खीर, तुम्ही खा, बघा तुमच्या 8 दिवसात तुमच्या स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर, चेहऱ्यावरचं तेज, हे केस येणारे पांढरे जे ते पांढरे आता झाले त्याला इलाज नाही, म्हणजे होणारे ते कॅल्शियम वाढलं तर पांढरे केस होणार नाही, डोक्याचे पण नाही, दाढीचे पण नाही. मग तुम्ही म्हणणार त्याला काय इलाज आहे? तर त्याला एकच इलाज आहे, डाय करणं किंवा मग आहे त्या स्थितीत ठेवणं. जसं झाडाचं पान एकदा पिवळं झाल्यावर त्याला काही इलाज आहे का? नाही. तसं ते आपल्या केसाचं आहे. उगी तुम्हाला खोटं सांगून तुमचं म्हणजे लक्ष केंद्रित करून नाही घेणार. जे खरं आहे ते खरं आहे. हां, पण इथून तुम्ही जर केलं तर तुमचा तो पांढरा केस झडला, मग त्याच्यामुळं जर घट्ट पक्के जर झाले तर होऊ शकतं एखाद्या 100रात एखाद्या केसचे केस काळे पण होतात. टक्कल जे आहेत, आता कित्येक जणांचं टक्कल जात नाही. तुम्ही नवरत्न तेल लावा रोज, नवरत्न तेलाने केसाला मसाज करा, झोपही शांत लागते आणि तुमच्या टक्कल दूर होऊन जातं. तुम्ही टोपी त्याच्यामुळंच
नाही, आपले आजोबा वारले.
आजोबा वारले, मला वाटलं काही केस गळतायत म्हणून.
असं नाही.
तर तुम्ही बघा, तुम्ही नवरत्न तेल लावा, आणखी तुमचे येणारे केस दाट उगवतील. छोट्या छोट्या गोष्टी असतात. मग तुम्ही म्हणणार नवरत्न तेलामध्ये काय, तर सर्व प्रकारच्या जडीबुटी नवरत्न तेलामध्ये. आलं लक्षात? आणखी तुम्हाला काही विचारायचं आहे?
नाही, बस.
चल.